आता तुम्ही माझ्या प्रश्नाची उत्तर द्या.
काय
सांगा, तुम्हाला कसले कसले भास होतात?
भास होतात ना?
हा, होतात ना?
मला असं वाटतं की तुम्हाला मांजरासारख्या मिशा फुटल्या आहेत, तुमच्या डोक्यावर शिंग फुटली आहेत, तुम्हाला एक शेपूट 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 कुठे गेलं?
Very good, very good, very good. आता तुम्ही तुमच्या डोळ्यावरचा चष्मा काढून माझ्या डोळ्यात बघा.
तुम्ही तुमच्या डोळ्यावरचा चष्मा काढल्याशिवाय मला तुमचे खरे डोळे कसे दिसणार?
हा, ओके. हा काढला काढला
काढला महा काढला.
आता हम्म,
द्या. हे काय करताय? माझा ऐका, तुम्ही कधी चांगल्या डॉक्टरला दाखवा. हे काय करताय?
आता तुम्हाला झोप येते, डोळे मिटा. आता तुम्ही घोरायला लागलात. Very good, very good. झोपा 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 झोपा. शाबास. आता मी बोललेलं तुम्हाला काही सुद्धा ऐकायला येत नाहीये. येत नाही ना? Very good.
हे त्याला नक्की ऐकू येत नाही ना?
त्याला नक्की ऐकू येत नाहीये. खात्री करून घ्यायची आहे.
हो का का का
हे जरा धरा धरा. बघितलं?
Very good, very good. आत्ताच्या आत्ता साल्यांचा निकाल लावला पाहिजे. आणि आमचे सगळे बेत फसलेत.
हो, मला माहित आहे,
माहितीये का? माहितीये. एक महिना वाया गेलाय. आता ही संधी दवडता कामा नये.
पण मला कसं शक्य आहे ते?
तुला सगळं शक्य आहे. तुझ्या आज्ञेत आहे तो आता. याच्या करवी आबाईचा खून करायचा आणि त्या खुनाच्या बदल्यात याला फासावर चढवायचं.
पप्पा पण याचा धोका.
त्यात काहीच धोका नाही. हे बघ, माझं जर एवढं काम केलंस ना तर तुला दवाखान्यासाठी नवीन जागा देईन.
हम्म,
आता कच खाऊ नको, नाही तर माझ्याशी गाठ आहे, लक्षात ठेव.
हो हो हो.
All the best. जातो मी.
आता तुम्हाला सगळं ऐकायला येत आहे.
हो
उठून बसा, डोळे उघडा. सध्या तुमचा भाऊ कुठं आहे? तिथं बसलाय तो तुमचा भाऊच ना?
हो.
हा सुरा घे, मागून जाऊन गुपचूप त्याच्या मानेत खुपसायचा.
हो. हो.
उजव्या हाताचं बोट वर केलं की
हो.
सुराधर, चल माझ्या मागून.
तुला काय वाटलं तुम्हाला हिप्नोटाईज केलं? तुझं सगळं बोलणं ऐकलं मी.
पण चंद्रकांतसाठी.
चंद्रकांतसाठी केलं.
हो.
आता मी तुला हिप्नोटाईज न करता माझ्या म्हणण्याप्रमाणे कसा वागायला होतो ते बघ. चल कान पकड.
नाही पण धरतो धरतो.
चल उठा बशा कर.
एक दोन तीन.
शाबास. हा कवायत कर मैदानात करतो तशी. शाबास शाबास. हा हा चल बेडकासारखे उड्या मार. फटाक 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 फटाक. काय रे काय झालं?
पाणी आहे.
मग मार उडी.
हो पण माझे कपडे भिजतील ना.
असं? आई शाबास. चल आता गाणं म्हण आणि नाच कर. चाल.
अरे पण मला गाणं म्हणता येत नाही ना.
फेकून मारेन.
म्हणतो म्हणतो राम तेरी गंगा मैली हो गई रे, पापियों के पाप धोके धोके. अरे पडलो.
Very good very good. आता पाण्याच्या खाली जा आणि मी सांगितल्याशिवाय वर येऊ नको. हा चाल, अजिबात बाहेर यायचं नाही, कळलं? बुडबुडा म्हणजे काय ते कळलं त्याला. व्हेरी बुडबुड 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 बुडबुड.
अरे पण हे चाललंय काय?
सांगतो तुला, चल. चंद्रकांत काका दोघांना खतम करण्याच्या मागे आहे आणि केवळ आपण त्यांच्यासारखे दिसतो म्हणून आपल्यालाही बळी देण्याचा त्यांचा डाव आहे.
आणि एकदा का आपण मेलो म्हणजे त्यांचे पैसे पण वाचले ना.
विकत घेतले तरी आपल्याला केवळ तीन हजारात विकत घेतलंय.
हरामखोर स्वार्थी आहेत एक नंबरचे.
हे फक्त त्या दिवाणजी आणि अभय निर्भयचं कारस्थान आहे. बिचारा माईना यातलं काय माहित नसेल.
म्हणजे या दुष्ट लोकांनी फक्त आपल्यालाच नाही तर माई, प्रमिला, अमृता यांनाही फसवलं.
शी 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 शी, स्वतःच्या बायकोचा यानं विचार केला नाही. काय माणसं आहेत का जनावर आहेत? आग लागू असल्या श्रीमंतीला.
यांच्या श्रीमंतीचा माज उतरवलाच पाहिजे भोपाल.
ते काम कशाला आणि उरावर घ्यायचं? हे बघ, आपण उद्याच्या उद्या इथून निघूया. असल्या क्षुद्र माणसासाठी जीव देण्यापेक्षा आपल्या वस्तीतल्या लोकांसाठी मेलेलं बरं.
आणि इतके दिवस जीव धोक्यात घातला तो काय फुकट? पैसा नको?
पैसे काय मिळतील रे? पैसे का आपण मुंबईला गेल्यावर पण वसूल करू शकतो, पण इथून निघणं महत्वाचं आहे. हे बघ, अनायसे उद्या सगळेजण गणपती पुण्याला जाणार आहेत. आपण इथून जर सटकलो तर कुणाला इथे कळणार नाही. गुड बाय निर्भय शेठ.
Good bye Abhay Seth.
तुमच्या हलकटपणाला राम राम.
तुमच्या नीचपणाला अखेरचा रामराम.
आलास? मी तुझ्याकडेच यायला निघालो होतो. निघायचं?
ताबडतोब.
चल.